कसं असतं माहिती आहे, एक विशिष्ट वय होऊन गेलं ना की कशी कोण जाणे अल्झायमरची भीती वाटायला लागते. काहीही विसरलं ना तो वाटतं बापरे, आता काय आपल्याला असंच विस्मरण होत राहणार की काय. माझी काय मजा झाली ती सांगते मी तुम्हाला. हो, माझी आंघोळ झाल्यावर माझ्या लक्षात आलं, अरेच्चा, बाथरूममध्ये टॉवेलच नाही आहे. असं बऱ्याच जणांचं होत असणार की नाही. असा प्रसंग ओढवणारी मी काही पहिलीच व्यक्ती नाही आहे ना. अनेक सिनेमामधून मी अशी दृश्य पाहिली आहेत. नवरा टॉवेल विसरतो, मग तो बायकोला हाक मारतो. टॉवेल घेऊन आलेल्या बायकोला तो टॉवेलसहित बाथरूममध्ये खेचतो. मग बाथरूमचं दार बंद होतं. जुने सिनेमे, पुढचं सगळं आपल्या कल्पनाशक्तीवर सोपवलेलं असतं, आपण कल्पना करायची. आता एक आहे, बायकोवर हा प्रसंग ओढवल्यावर ती नवऱ्याला खेचते की नाही हे मात्र मला माहिती नव्हतं. हं, <laughs> नवऱ्याची बरेच वेळेला खेचते हे मात्र स्वानुभवामुळे माहिती होतं. बरं, मी माझ्या हिमतीवर हा प्रसंग साजरा करावा तर हाक मारल्यावर नवरा येईलच ह्याची खात्री नाही. किंबहुना हाक मारते म्हणजे नक्कीच काहीतरी काम सांगणार ह्याचा अंदाज करून तो येणारच नाही, हाच माझा अनुभव आहे. त्यातून मला खोटं पाडण्यासाठी म्हणून मुद्दामून आलाच तर पुढच्या खेचाखेचीमध्ये त्याचा हात आणि माझी कंबर लचकायचा जास्त संभव आहे. म्हणजे बाथरूमच्या बंद दरवाजाच्या आड एकमेकांना मूळ चोळण्याचा सीन आम्हाला साजरा करावा लागणार. काय करावं बरं, कसली वेळ ओढवली आहे ही, असा विचार करत मी ओला थपथपलेला हात तसाच ओल्या कपाळावरती आपटला आणि ये लो, हाताला कोरड्या टॉवेलचा स्पर्श झाला. कर्म माझं, कसली वेंधळी आहे मी. आंघोळीसाठी क्युबिकलमध्ये शिरले आणि लक्षात आलं शॉवर कॅप घेतलीच नाही आहे. ती काल जिकडे काढून टाकले तिकडेच विसरले. पुन्हा जाऊन आणायचा कंटाळा केला आणि हातातला टॉवेलच केसाला गुंडाळून बकेट स्नान केलं. <laughs> म्हणजे हे तर ना काखेला कळसा आणि गावाला वळसा असंच झालं.
आंघोळ होईपर्यंत टॉवेल माझ्या डोक्यालाच आहे हेच मी विसरून गेले होते. वाचला माझा नवरा. आता बघा हं, असा प्रसंग घडल्यानंतर देवा रे देवा, वय झालं गो बाई माझं, किंवा ही अल्झायमरची सुरुवात तर नाही आहे ना, हल्ली फारच विस्मरण व्हायला लागलं आहे, असले विचार जर मनात यायला लागले ना तर समजून जा आपण म्हातारे होतोय. आणि जर धांदरटच आहे मी नुसती, मी म्हणजे ना <laughs> अगदी कमाल की चीज आहे, धमाल चालली आहे माझी, असले जर काही विचार मनात येत असतील ना तर समजायचं. समजलं ना काय समजायचं ते? तर काय आहे, एक गोष्ट लक्षात ठेवायची, अल्झायमर, डिमेन्शिया असे जर काही विस्मरणाचे आजार झालेच, प्रत्येकाला होतात असं नाही आहे, पण समजा झाले तर आपल्या आधी ते घरातल्या इतरांच्याच लक्षात येतात ना, कारण आपल्याला तर विस्मरण झालेलं असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक विसरभोळेपणा म्हणजे अल्झायमर नाही. तर समजा वयाप्रमाणे जर काही विसरायला झालं ना तर घाबरून नाही जायचं, होत आहे ऐसा होत आहे असंच विचार करायचा. आणि आपण शाळेत शिकलो होतो ना ती विसराळू विनूची गोष्ट, ती आठवायची. तो तर किती लहान होता, हो की नाही? तर त्यामुळे विसरणं हा काही कसला आजार नाही आहे हे पक्कं मनाशी बिंबवून ठेवायचं.